संकटाच्या वेळेला संकटाच्या वेळेला लग्न सोहळा ठरला, त्या लग्न सोहळा ठरला, लग्न सोहळा ठरला, त्या लग्न सोहळा ठरला. जोडीदारा दुयांगी लगीन करून द्यायचं लग्न सोहळा ठरला.
हो होय, प्रधानजीने मान्य केले की
निघून गेले आपल्या राजवाड्याला.
आणि जायला
गेल्या गेल्या राजाला
लागले होते सांगायला.
हो प्रधानजी, गेलेली कामगिरी झाली का नाही?
काय झाला? आ झाली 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 की हो
गेलेली कामगिरी हा महाराज कामगिरी झाली, परंतु काय सांगायचं
लय बेकार झाली, बेकार झाली.
म्हणजे
अहो एवढं मोठं धनद्रव्य, एवढं मोठं राजवाडा, राज राजेपुत्र असताना वरवरला नाही, एक भिकारी वरवरला या
सध्या चालू वेळेला अन्न नाही खायला, वस्त्र नाही अंगाला, जागा नाही राहायला,
वनात राहिलेली आहे ती.
आणि झाडाची झाडं फळं खाऊन जगते ती.
होय होय, ह्यो वरवरला या
वडा पडला राजाला.
आणि लागला बोलायला.
राजाने विचार केला, म्हणाला प्रधानजी आपण काय त्या भानगडीत आहे का?
आणि काय केलं बाबा? हो आपण काय सुद्धा, आपली काय सुद्धा चुकी नाही.
काय त्या मुलीच्या नशिबात असेल ते होईल.
होय होय, काय झाला?
जोडीदारा ही लग्न सोहळा ठरला कुठं? महादेव खंडाला मधल्या तळाला.
लग्न सोहळा ठरविला
आणि एवढं कळत कळत कळलं कुणाला?
स्वतःवर इंद्र जबेला
त्यातिश कुवट देवाला, त्यातिश कुवट देवाला, त्यातिश कुवट देवाला, त्यातिश कुवट देवाला. नारद या स्वामी, नारद या स्वामी, बाराच्या मुलाला, बाराच्या मुलाला केला ध्यानी विचारा, केला ध्यानी विचारा. कळत कळत कडलं वर शंकराच्या सभेला, त्याचीच कोट देवाला.
आणि स्वतः नारायण स्वामीला
विचार केला म्हणाला ब्रह्मदेवाच्या मुलानं ह्या नारायणानं हा
नारायणाने काय केलं बाबा? काय केला? काय केला?
कधी काय या दोघांचं लग्न होऊन देणार नाही.
होय होय,
त्यांच्या लग्नामध्ये
विघ्न आणायचं.
एवढा जातीला सळलायच का?
होय, मग लग्न मोडले जीव काय करायचं?
आ
मोडायला पाहिजे.
नारदाने विचार केला, म्हणाला
नारायणाची ज्वारी बाबा बाबरा
काय केलं होतं? येणा लावला का केला, चिपळ्या घेतल्या हाताला, येणा लावला का केला, चिपळ्या घेतल्या हाताला. कुठं निघून निघून गा, कुठाला निघून निघून. राजा याच्या वाड्याला बाहेरल्या बाजूला दरवाजाच्या तोंडाला मुखी काय बोलला, मुखी काय बोलला. नारदाची स्वारी निघून शिना मगध देशाला
आली मात्र या राजवाड्याला
बाहेरल्या बाजूला दरवाजाच्या तोंडाला आणि मुखी काय शब्द सोडला, नारायण नारायण नारायण
आणि येऊन उभा राहायला बरा नारायण नारायण बोलायला
ऐकलं कुणी?
या मात्र सावित्रीना
राजा सुपतीनं ऐकायला दरवाजाच्या बाहेर यायला नारदाची स्वारी बघायला धरलं त्याच्या हाताला घेऊन गेला रंगमहालाला.
ऐकलं, आणि लागली दिसली त्यांना आणि काय केलं, आणि लागली होती बोलायला,
बसायला बसकार चंदनाचा पाट, पाण्याचा तांब्या हाताला, चुळांचूळ भरायला
हा द्यायला आणि बसली त्या जाग्याला.
आणि गप्पा गोष्टी चाललेल्या.
एवढ्यात नारायण काय बोलतो त्याला,
आता कोणतरी पै पाहुणा आलं म्हणजे नवीन सवीनच गोष्टी बोलते, जुन्यातल्या काही बोलते ते का हो?
होय होय जुने कशाला काढले, नवीन बोलणार हो, आलेलंच गेलेलंच बोलणार.
हा, त्यावेळेला नारद काय म्हणतो या, राजा काय चाललंय या?
काय बरा हो काय चाललंय तुमचं इथं?
काय नाही महाराज, माझी मुलगी दिली, लग्न सोहळा धरलाय, तारीख धरली.
तारीख धरल्या लग्न आहे
हा मला बी जरा कळलं होतं म्हणजे
म्हणूनच आलोया. होय कळल्यावर आलोया.
राजा
हो
त्या जागेला मुलगी देण्यापेक्षा बिन पाण्याच्या हिरीत टाकी.
कुठेतरी हिरीत टाकलेली बरी बिन पाण्याची. होय होय टाक, होय टाकलेली बरी.
हा तशी बी लोक निघाले ते आता.
होय निघाले ती, निघाले निघाले ती.
हा का नाही ते देवा?
हो हा कारण याला हाय की सांगतो,
कारण का हो, कारण काय? अरे सध्या चालू वेळेला अन्न नाही खायला, वस्त्र नाही अंगाला,
आणि जमीन जागा नाही त्याला.
आणि तू राजाची मुलगी असल्या घरात दिली आज.
हा हे काय बरं दिसतंय का?
अहो महाराज, मी मस्त सांगितलं पण मुलगी काय ऐकाय तयार नाही,
मुलगीच्या मनान झालेला आहे.
मुलीच्या मनान झालेला आहे.
होय होय हो मुलीला तेवढा आला माझ्यापाशी
महाराज तुम्ही एक काम करता का, तुम्ही इच्छा जर दोन गोष्टी त्या मुलीने सांगितलेल्या ऐकल्या, तुम्ही सांगता का जाऊन?
तर बरं होईल. हा होय नारायण नारायणाला तेवढंच पाहिजे होतं.
तुम्ही सांगता का? नारदाची स्वारी उठली, सावित्रीच्या महालाला गेली.
आणि गेली आणि जाऊन काय केला
सावित्रीनं नारदाचा आदर सत्कार केला.
आणि बस राहिला.
त्या वेळेला सावित्रा काय म्हणते, महाराज कसं काय आला का येणं केलं या, आ कसं काय आला का येणं केलं या.
काय झाला काय बरा हो
सावित्रा, आता कसं काय आलाय आणि काय येणं केलंय म्हटल्यावर काय सांगू तुला?
ओ मला काहीतरी कारण आहे म्हणून आलो या,
काय तर दोन गोष्टी सांगाव तुला.
म्हणून आलो या.
सांग, कसल्या गोष्टी सांगताय हो?
होय, उद्या काय चाललंय ते जरा काय तर कमी जास्त सांगावं.
सावित्रा, मी सांगितलेल्या गोष्टी ऐकत असली तर सांगतो तुला,
हो, आणि तुझं सगळं होईल.
आणि तू ऐकत नसली तर मी सांगत नाही.
हा, आता कोणाला तर ऐकलं पाहिजे, तो ऐकलं पाहिजे.
ऐकत नसली तर सांगत नाही. हा नारदा, पटलं तर ऐकेन, नसलं तर सोडून देईन.
हो, अशी सावित्रा बोलायला
नारद काय म्हणतोय सावित्रीला?
काय लागला होता बोलायला.
सावित्रा, सध्या चालू वेळेला अन्न नाही खायला, वस्त्र नाही अंगाला, जागा नाही राहायला.
हो, आणि ह्या असला बरोबर लायतो
तुला काही समजतंय का?
नारदा.
मी ते पहिलेच जाणलं या,
मी सगळं बघितलं पहिलंच.
बघून देखून केलं या,
होय, बघून देखून केले, तू कशाला सांगायला लागलाय?
म्हणजे तो ऐकत नाही.
नाही
सावित्री,
लागला होता नारद बोलायला.
गोष्ट ठेव का ध्यानात, गोष्ट ठेव लक्षात, गोष्ट ठेव ध्यानात, गोष्ट ठेव लक्षात. लग्न झाल्यापासून, लग्न झाल्यापासून, लग्न झाल्यापासून, लग्न झाल्यापासून एकमेक वर्षाना वरतीन दिवसाना, एकमेक वर्षाना वरतीन दिवसाना, पती तुझा मरणार, तुला विधवापणा येणार आहे. पती तुझा मरणार, विधवापणा येणार आहे. काय काय म्हटलं नारदा?
आ एक तुझं लग्न झाल्यापासून
काय म्हटलं तुम्ही? एक वर्षाना बरोबर वर तीन दिवसाना
पती तुझा मरणार,
आणि तुला विधवापणा येणार.
आणि कशाला तू वरवरत्यास?
सावित्रीनं पूर्ण ऐकून घेतलं
सावित्री काय बोलती या नारदाला?
आणि नारदाला काही लागले होते बोलायला.
नारदा
एक वर्ष तीन दिवसानं पती माझा मरणार
माझ्या सोबत राहतो दिले, मी लय मोठ्या बाग्याची आहे.
आणि मला विधवापणा येणार.
आ
मोठ रे माझा मोठ का माझा नसीब आहे.
मोटर माझा दैवा, मोटर का माझा नशिबा. कोड पडलं कुणाला, कोड पडलं कुणाला, धरण्याच्या मुलाला नारद या स्वामीला बोलायला लागला, सांगायला लागला. हो सावित्रा, काय म्हटलीस तू?
ओ हा
एक वर्ष तीन दिवसानं पती मरता मरणार म्हणताना,
माझं भाग्य लय मोठं आहे, लय मोठ्या दैवाचे आहे.
आणि मी लय मोठ्या दैवाची हाय का काय न्याय खरेची? बायकाच्या जातीला पती मेला म्हणजे कसलं मोठं दैव?
मोठं दैव म्हणजे सावित्रीला कळलं होतं होती.
अवतेला एक कळलं होतं,
हा
मोकळे फिरायला घोर नाही.
होय होय होय,
हा, ही अडाणी भाषा आहे.
या अडाणी भाषेत आहे.
नारंदाला काय कळलं? नारंदाला कोडं पडलं जीवाला.
नारद लागला विचार करायला.
सावित्रा, बायकाच्या जातीला पती मेल्यावर मोठं दैव कसं काय तो म्हणतेस?
हो तू सांग एवढं काय झालं?
नारंदा, तुला कळलं नाही, तू अजून अज्ञान आहेस, तू अज्ञान आहेस खरोखर.
नारद बी आज्ञा नाही. अरे मग आता तू लय शहाणी झाली म्हणायचं, मग लय शहाणी झाली.
हा नारदा, तुला सांगू का, माझा पती लग्न झाल्यापासून एक वर्षानं तीन दिवसानं, ही गोष्ट खरी का?
हो हा मरणार. होय,
परंतु एका एका स्त्रीचा पती लग्न झाल्यापासून सहा महिन्यात
बवल्यावरच मरतो या, कुणाला महिन्यात मरतो या.
आणि एक एक तर बहुल्यावरच मोकळी होत्या.
मग तिने काय करायचं?
त्या बाईनं काय केलं पाहिजे?
मग माझं एक वर्ष तीन तीन दिवस राय माझ्या संग.
काल माझ्या मनाने एकदा निश्चयाने एकदा पती वरलेला मी कॅन्सल करणार आहे.
होय, माझा एकच निश्चय आहे.
वाईट वाटलं नारंदाला.
नारदाचा विलास कुठला?
नारद निघून गेला कैलासाला.
माग काय झालं बाबा?
ठरलेले हा परमान सतीवान सावित्रीचा.
आणि आणि लग्न सोहळा कुठं?
कुठं? गोदावरी तटाला, गोदावरी तटाला, गोदावरी तटाला, गोदावरी तटाला. पाच माग दिवस, पाच माग दिवस, पाच माग दिवस, पाच माग दिवस. लग्न सोहळा चालला, लग्न सोहळा चालला.
पाच दिवस लग्न सोहळा चालला.
होय होय.
सहाव्या दिवसाला बाबा
वराड गेला असेल की निघून बसतो या.
आता वराड राहतंय का?
सहा दिवस का बारा दिवस राहते का वर्ष?
अहो आता सहा तास थांबत नाही ती.
कुठलं एक तांदूळ पडले की गाडीला किक मारून ती जाते ती पाक.
देवा सहाव्या दिवसाला वराड परत
हो सगळं निघून जायला आणि गेला.
जायचा. त्यावेळेला बाबा
कुठला प्रकार घडायला?
राजाची लेक सावित्रा बोलते कुणाला?
कोणाला कोणाला बोलतीया?
हा मातला हे बोलत, मातला हे सांगत, मातला हे बोलत, मातला हे सांगत, माता माझी मावाली, माता माझी मावाली, माता माझी मावाली, माता माझी मावाली. ओ आई,
काय झालं?
आता तुम्ही मया करड करा.
आ
आता मया करायचं काय करू नका.
होय, मया सगळे सोडून द्या, निघून जावा.
दया मया सोडून द्या.
आणि तुमच्या तुम्ही वाटेने निघून जावा.
मी काय तुमच्या घरी परत येत ना.
येणार नाही बर का?
म्हणजे हाऊस नांदायची लागली काय हो?
होय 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 होय.
असंच म्हणणार. अरे फक्त पुरी अडाणी भाषी आहे, अडाणी भाषी आहे.
आ अडाणी कशी आहे
पण मुलगी का म्हणत होती?
ही कुणाला सुद्धा माहिती नव्हता.
ह्याचा भाग फार वेगळा आहे बाबा.
होय होय.
आल्याला वऱ्हाड निघून गेला.
आणि माग काय झालं बाबा?
त्या दिवसापासून रातच्या राहत कमवलीत.
आणि रात्या रात गमवली, दिवस उगवला,
सकाळच्या पारीत पहिला पाण्याचा हांडा तापवला.
दिवस उगवायला.
सासू सासऱ्याला चोळून मुळून आंघोळी घातली.
होय ना, सासू सासऱ्याला आंघोळ घातली.
घातली तर का?
होय होय.
आणि आताच्या सुना
आता या सुना कुठल्या सासू सासऱ्याला चोळायला लाता घालते त्या लाता.
हा पाणी बी देत नाही.
पाणी कुठलं प्यायला आले?
दुसरा पाण्याचा हंडा तापवला पतिदेवाला.
बरतराला घालायला,
आणि तिसरा पाण्याचा हंडा
तापून आपण स्नान करायला.
आपण आंघोळी केली.
आणि काय केलं?
फळफळावाचं भोजन.
सर्वांनी बसून
असं करता करता बाबा हा संसाराच्या नादात, संसाराच्या नादात, संसाराच्या नादात, संसाराच्या नादात, वर्षी आलं भरात, वर्षी आलं भरात, वर्षी आलं भरात, मग वर्षी आलं भरात.
काय झालं? काय झालं?
राहिला तीन दिवस, राहिला तीन दिवस, गुरुदारा, संसाराच्या नादात केव्हाच वर्ष निघून गेलं.
ओ वर्ष कवा निघून गेलेला माहिती नाही.
तीन दिवस राहिला.
तीन दिवस राहिले परंतु सावित्रीच्या पुरुष येणार होतो.
पतिव्रता माऊली दिवस मापत बसले होते.
वर्ष संपला, तीन दिवस उरले आपले हे तीन दिवस बघा
राहिलेल्या तीन दिवसाचा
उपवास केला पाहिजे आता.
निरंकार उपवास केला सावित्रीनं.
आणि काय केलं काय केलं
हा असं करता करता
हे दोन दिवस मी निघून गेलं,
एक दिवस राहिला.
एक दिवस बाकी असायला.
परमेश्वरा, उद्या मात्र
ओ दिवस मानव उगवायला
काय सांगू तुम्हाला, पती माझाही मरणार, नाही येणार.
काय केला अरे
पती माझा मरणार, माझ्या नाही येणार. रातभर विचार करते उद्या पती माझा मरणार.
आणि मला विधवा पण येणार.
सकाळच्या पारी उठली, चोळून मुळून सासू सासऱ्याला आंघोळी घातली.
भरताराला आंघोळी घातली,
आपण बी आंघोळी केली, फळफळावाचं भोजन सासू सासऱ्याला वाढलं
भरताराला भरताराला बी वाढलं केलं केलं कशाला?
आणि आपण बी केलं. मगाशी म्हणतो तीन दिवसाचा उपवास केला म्हटलं का नाही? हा, आणि आता म्हणतोय आपण बी खाल्लं.
सासू आपण आपण वरले नाही.
जरा सासू सासरीला जेवायला वाढलं, भरताराला वाढलं.
काय झालं? आणि आपण मात्र
तीन दिवसाचा निरंकार उपवास केलेला.
आणि तसाच
सतीवान उठला, कुराड्या कासरा घेतला, हा निघून त्या चालायला मार्गाला लागाला, निघून या चालायला मार्गाला लागाला.
आणि रोजच्या कामाला रोजच्या कामाला
पती वरता घरात नवती वाघ फिरत, भरताराला बोलत भरताराला सांगत. हो, कुठं निघालाय तुम्ही?
रोजच्या जळ जळ का, कामाला जळणाला.
जरा माघारी या, तुमच्याकडे काम आहे जरा माझं.
हा माघारी कशाला रोज दिवस जात.
मुकाटा ये सांगते म्हणून ऐकायचं.
बर
पतिदेवा, लग्न होऊन किती दिवस झालं हो?
हो एक वर्षभर झालं की.
वर्ष तर झालं का नाही?
होय होय
एवढा डोंगर जवळ असताना एकदा तर मला ह्या डोंगराला नेऊन का तुम्ही?
मी कधी सुद्धा मागे येत नाही. आज मात्र येणार मी.
पतिदेवा, आज गुंप्यात राहणार नाही, तुमच्या बरोबर जंगलात येणार आहे मी.
ओ होय होय आज येणार.
येणार नऊ थोडा ज्ञान बिन गेले का?
होय. हा सासू आई बाप माझ्या आंधळे आहे घरात इथं.
ती काही असू द्या, मी येणार तुमच्या बरोबर.
आ
सावित्रा,
नको तू यायला.
तुझ्या जर मनात यायचं असेल तर तुझ्या सासू सासऱ्याची आज्ञा
हा घ्यायची नाही यायचं.
एवढं नाव घेताना पतिव्रता माऊली उठली.
आणि काय केला?
सासऱ्याचे जाऊन पायी धरला.
सासूच जाऊन पाय धरला.
मामाजी वनात जायाची आज्ञा मला पाहिजे, आज्ञा मला पाहिजे, आज्ञा मला पाहिजे, आज्ञा मला पाहिजे.
हा आज्ञा मला पाहिजे.
सावित्रा काय ज्ञान गेले काय तुझं?
हो अगं तुला ऊन वारा माहिती नाही, कोण ही माहिती नाही, कशाला वना जाते आज?
वनात काही जाऊ नको.
जायचं नाही बर का.
मामाजी तुम्ही वनवासात जायला नकार दिलाय ना, तरी सुद्धा मी तुमचा ऐकणार नाही, वनात जाणार.
हा तरी सुद्धा मी नाही ऐकत. मी आज तुमचं ऐकत नाही, ऐकलं वर्षभर.
आज्ञा दिली तरी बी जाणार आणि नाही दिली तरी बी जाणार.
अशी सावित्री बोलली बरोबर.
मानानं पान खाल्लेलं बरं.
मग जा म्हणून सांगितले सासू सासऱ्यांनी.
जोडी निघून बाबा
आणि एका माग एक
गेले होते कुठं?
बरा
वनाच्या ठायाला, जंगलाच्या मधाला, वनाच्या ठायाला, जंगलाच्या मधाला, वन वन फिरत जंगल सारा धुंडात, वन वन फिरत जंगल सारा धुंडात. सकाळचा दिवस दुपारीला गेला, काय आलं घडून घ्यावं तुम्ही ऐकून. एक दाणाचं काटूक किंवा फळाचा तुकडा एक
सुद्धा या जीवनात दिसला नाही त्यांना. सकाळचा दिवस दुपारला आला.
वाईट वाटले जीवाला.
या सत्यवान सावित्रीला
काय कसला दिवस उगवलाय आज काय कळना.
आज काय माग मालकीनं आल्यामुळे झालं का काय कोणाला?
जोडीदारा सकाळचा दिवस दुपारीला आला, वाईट वाटले जीवाला.
हो. आणि काय केलं, फिरून फिरून कटाळली होती.
आणि जाऊन सिना एका झाडाखाली.
विश्रांतीला बसायला.
कशाच्या झाडाखाली बसली हो?
कशाच्या बसली हो?
हा झाड कशाच होत ते?
कशाच्या बसली? कशाच तुम्ही काय वर बघितलं तुम्ही?
हा
वर काय बघितलं? सावल्या बसायचं एवढं खरं.
वड वृक्षाखाली जाऊन बसायला.
म्हणजे वट वरक्षी म्हणजे वाळलेलं
वाळलेलं नव वडाच्या झाडाखाली, वटवृक्ष नव.
वडाच्या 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 वडाच्या.
जोडीदारा अशा वेळेला सावित्री बसली होती
हो काय झालं बाबा? आणि हे सत्यवान
सावित्रीच्या मांडीवर.
आणि डोकं ठेवून बर का
झोपीचा वाघ आला, झोपीचा वाघ आला, झोपीचा वाघ आला, झोपीचा वाघ आला.
झोपीत झोपीत
यमपुरीला यमराजानं विचार केला, यमपुरीला यमराजानं विचार केला, दासोद दोघ जण पाठवून दिला.
हा गेलं पाहिजे माने. आणि काय केला
जायचं त्या सत्यवानाचा लिंग ध्येय तेवढा काढून आणायचं.
असं सांगितलं.
आता त्या यमदूताने कितीतरी प्राण काढून नेला असत्याला.
मग ह्याचा न्यायला काय अवघड आहे.
जोडी दोघाची आली त्याचा
येईल
सत्यवाना सावित्रीच्या मांडीवरती झोपलेला बघटला.
यम लागला गौरकर फिरायला बहुतनी,
वाईट वाटले यमदूताला,
लागला चक्रा मारायला.
हे आपलं काही काम नाही बाबा.
आपलं हे प्राण न्यायचं काय काम नाही, मस्त नेलं पण ह्याचं काय प्राण आपल्याला जमत नाही,
आ जर या बाईच्या धंदाला नुसतं वाट लागलं तर
आपला बसम होईल.
भस्म होणार आपण.
होय,
एवढी या बाईच्या अंगात ताकद आहे.
शक्ती आहे.
हा नोकरी नसली तर चालाल.
होय, म्हणून या यमराजानं काय केला?
यमपुरी गेला का, यमपुरी गेला काय, यमपुरी गेला या, यमपुरी गेला काय. स्वतः यमपुरी गेले आणि यमराजाला काय म्हणतात, महाराज हे तुमचं सामान घ्या बरं सगळं, हे आम्हाला नोकरी नसली तर चालते.
काय बरं हो हे सामान सगळं घ्या आम्हाला. होय होय, नोकरी नसली तर चालत्या, प्राणाला कोणी जायचं, प्राण कोणी घालवायचा?
हा त्या सतीवानाचा प्राण काय आमच्यानं काढून आणायचं होत नाही.
आमच्या आणायला होत नाही. ही सब चूक ही घ्या सगळं माघारी.
यमराजानं ऐकून घेतला
आणि काय केलं बाबा?
आणि यमराजा काय केला, खद खद हसत खद खद हसत खद खद हसत खद खद हसत आपला ड्रेस अंगावर घातला.
स्वतः काय केलं? म्हणजे यमराजाचा ड्रेस घातला
हा खद खदा लागला हसायला,
आणि लागला हसायला, लागला त्या बोलायला.
आपलं वाहन लागला सजवायला.
फार सजवून काय केलं, काय केला?
हा यमराजाचं काय वाहन हो?
यमराजाचा रेडाच व्हान, दुसरं काय?
रेडा असतोय, मलाही माहित, मी तो घोडा असतोय.
मग घोडं कुठलं रेडा असते?
रेड्याला झुला घालून, रेड्याला झुला घालून, शिंगाला शेंब्या लावून, शिंगाला शेंब्या लावून, चटगुवाट बांधून, चटगुवाट बांधून, रेड्यावर बसून, रेड्यावर बसून, रेडा दिला सोडून, रेडा दिला सोडून, मानव खडाला मदल्या तळाला, मानव खंडाला मदल्या तळाला.
नाही.